पूर्ण अशा चुन्या दिसत आहेत. ह्या बाजूला सुद्धा हा प्रॉब्लेम होतो. आणि दुसरं कारण
मला त्याचा फायनल लुक जवळून दाखवते, प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. आपली हंड्रेड डेजची सिरीज सुरू झालेली आहे आणि ही संकल्पना बऱ्याच मैत्रिणींना खूप आवडली आणि त्या म्हटल्या सुद्धा की छान आहे ताई ही संकल्पना. काही मैत्रिणी म्हटल्या की ही भन्नाट कल्पना आहे आणि खरोखर ही सिरीज आपली भन्नाटच होणार आहे आणि यामुळे ना नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना खूप फायदा होणार आहे. बिगनरसाठी ही सिरीज जास्त हेल्पफुल ठरेल. तर बघा, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल ना तो व्हिडिओच्या खाली मला लिहून पाठवायचा आणि समजा काही वेळेला जर का त्याचा फोटो तुम्हाला पाठवणं शक्य असेल तर आपला जो यूट्यूबचा फोन आहे स्पेशली इथं बाजूला स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल, यावर तुम्ही व्हॉट्सॲपला त्याचा फोटो शेअर केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे मला अजून व्यवस्थित त्यावर सविस्तर तुम्हाला मार्गदर्शनाचा व्हिडिओ बनवता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण बघणार आहोत की ब्लाऊजला पाठीमागच्या बाजूला अशा चुन्या येतात किंवा घोळ पडतो, तर तो घोळ का पडतो आणि त्याची कारणं काय आणि त्याचा उपाय काय. अगदी छोटीशी अशी एक ट्रिक मी सांगितलेली आहे, छोटासा असा एक बदल करायचा आहे. तेवढा बदल जर तुम्ही केला तर परफेक्ट असं तुमचं छान एकदम प्लेन असं blouse बसेल. नक्कीच हे करून बघा. ती ट्रिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे बघा, ताईंनी इथे हा blouse घातलेला आहे आणि त्यानंतर असं लक्षात आलं तर मागील बाजूला इथं चुन्या आणि असा हा फुगा आलेला आहे. तर याचं कारण काय, तर ज्या वेळेला इथं गरजेपेक्षा जास्त कापड झालेलं असतं त्यावेळेला ते काय होतं की चुन्या किंवा गुड्यांच्या स्वरूपात बाहेर येतं, कारण ते शरीराला तिथं चिपकत नाही किंवा शरीराच्या ज्या माप आहे त्या मापापेक्षा ते जास्त शिवलं गेलं आहे म्हणून ते चुन्यांच्या स्वरूपात बाहेर येतं. हे त्याचं पहिलं कारण झालं. आणि दुसरं कारण, समजा एखाद्या कस्टमरला बत्तीसचा blouse पाहिजे आहे आणि तुम्ही जर का चौतीस साईजचा शिलाई करून दिला, म्हणजेच गरजेपेक्षा मोठी साईज जरी तुम्ही वापरली तरी सुद्धा हा प्रॉब्लेम येतो. याच प्रॉब्लेमचे सोल्युशन आपण इथं बघणार आहोत. तर बघा, इथं गरजेपेक्षा जास्त कापड झालेलं आहे आणि मी ते अशा पद्धतीने दाबून दिलं तर हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे एवढं कापड आपलं एक्स्ट्रा झालेलं आहे. तर त्याचं काय करायचं ते आपण आता पुढे बघूया. बघा, हा तोच blouse आहे आणि ह्या मागील भागामध्ये आपल्याला प्रॉब्लेम आलेला होता, बरोबर. त्यानंतर काय करायचं आहे, blouse हा आतील बाजूने आपल्याला पूर्णपणे उसवून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी फिटिंगची रेषा आहे ना, ही सॉरी फिटिंगच्या शिलाई आणि बाही सर्व आपण उसवून घेणार आहोत आणि त्यानंतरच आपल्याला हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीने मी इथं हे संपूर्ण शिल उस शिलाई उसवून घेतल्या आणि बाहीसुद्धा पूर्णपणे सेपरेट केलेली आहे.
त्यानंतर हा जो पाठीमागचा भाग आहे ना, इथं आपला प्रॉब्लेम झालेला आहे, बरोबर. त्यानंतर जो पाठीमागचा भाग आहे तो बरोबर शोल्डरला शोल्डर इथं वरच्या बाजूला मॅच केलं, म्हणजे मी चेक करून घेतलं दोन्ही बरोबर आहेत का, आणि त्यानंतर इथं पिन लावून घेतली. हे कापड सरकू नये म्हणून असं करायचं. आणि त्यानंतर चॉकच्या साहाय्याने इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे इथं नवीन आर्महोलचं मार्किंग केलेलं आहे. बघा इथं एवढं कापड एक्स्ट्रा झालेलं होतं ना, तेच आपण आता इथं कट जर करून टाकलं तर आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार आहे. आणि हे कापड एवढं जास्त असल्यामुळेच आपल्याला चुन्या आलेल्या होत्या. हे बघा थोडंसं तुम्हाला जवळून दाखवते. हे असं मार्किंग करून घेतलं आणि जवळपास मी एवढं कापड कट करून घेतलेलं आहे, अर्धा इंचाच्या जवळपास म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथं हे नॉचेस देऊन दिले आणि बघा बाहीमध्ये मी कुठलाच बदल केलेला नाही आहे, तशीच्या तशी बाही आहे. त्यानंतर बघा हे एकमेकांवर ठेवलं तर माझं असं लक्षात आलं की मागील आणि पुढील आर्महोल हा सेमच आलेला आहे, कारण आता मागील बाजूलाही आपण काय केली, खोल कटिंग केलेली आहे ना, म्हणून. त्यानंतर आता जी बाही आहे ती बरोबर पुढच्या बाजूला खोल शेप अशा पद्धतीने ठेवून ती पुन्हा आहे तसंच्या तसं आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला मागील भागामध्ये चुण्या होत्या म्हणून मागील भागाच्या तिथलंच कापड आपल्याला कट करायचं आहे. हा छोटासा बदल इथं केलेला आहे. अशा पद्धतीने आपली बाही जोडून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण बाही मी जोडून घेतली. कमरेचा चौथा भाग, त्यानंतर छातीचा चौथा भाग, असं जे काही तुमचं मेजरमेंट असेल ते मार्किंग करून घ्यायचं आणि पुन्हा शिलाई देऊन द्यायच्या. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा मी मार्किंग करून घेतलं आणि फिटिंगच्या शिलाई देऊन दिल्या. हे बघा इथं बाहेरील बाजूने जर बघितलं तर बरोबर आर्महोलला मॅच झालेला आहे. खाली कमरेच्या बाजूला सुद्धा कापड अगदी व्यवस्थित आलेलं आहे. आणि बघा आता याचा फायनल लुक इथं तुम्ही बघू शकता. एवढंसं कापड आपण कमी केलं पण त्यामुळे इथे ज्या काही चुन्या किंवा गुड्या वगैरे येत होत्या त्या अगदी प्लेन झालेलं आहे, म्हणजे त्या सर्व गुड्या चुन्या निघून गेल्या आणि ब्लाऊजही छान असा फिटिंगला बसलेला आहे. इथं ह्या पद्धतीने आपल्याला हा छोटासा बदल करायचा आहे. तुम्हाला जवळून याचा लुक दाखवते. खूप छान असा हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊन जातो. तुम्ही सुद्धा असं ट्राय करून बघा, तुमच्याही ब्लाऊजमध्ये तुम्हाला असा प्रॉब्लेम असेल तर. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा.
पेपर कटिंग ऑर्डर करण्यासाठी मी जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर जरी तुम्ही व्हॉट्सॲपला मला फोटो पाठवला तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो मला व्यवस्थित समजेल आणि त्यावर सविस्तर मार्गदर्शनाचा एक व्हिडिओ बनवला जाईल.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.